जीवन जगताना वेगापेक्षा दिशा महत्त्वाची आहे, कारण दिशा चुकली तर वेगाचा काही उपयोग होत नाही. त्यामुळे एका प्रॉपर दिशेने आपण जर आपले जीवन जगत असेल तरच आपल्या जीवनाला अर्थ आहे. तर जसजसे आपण आपले विचार बदलून एका चांगल्या दिशेने वाटचाल करू ना, तसतशी आपली प्रगती होत असते. नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom हे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी माझं इव्हिनिंगचं जे काही रुटीन आहे, मी माझी कामं कमी वेळेमध्ये कशी जास्तीत जास्त कामं करण्याचा प्रयत्न करते,
तेही उत्साही, फ्रेश आणि मोटिवेटेड राहून,
तर ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सोबतच इव्हिनिंग रुटीनबरोबर आपण संध्याकाळच्या वेळी स्वतःला किंवा दिवसभर कामं करत असताना स्वतःला पॉझिटिव्ह कसं ठेवायचं, एनर्जेटिक कसं ठेवायचं, ह्यासुद्धा काही गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आजचा व्हिडिओ खरंच खूप छान होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा बरं का, आणि व्हिडिओला एक लाईक पटकन करा. तर काय होतं, दुपारच्या ब्रेकनंतर ना आपली संध्याकाळची ना सुरुवात होत असते. सकाळची कामं आटोपल्यानंतर आपल्याला मध्ये 2-3 तासाचा चांगला ब्रेक मिळतो, त्यामुळे ना आपल्याला चांगलं फ्रेश वाटायला खूप सारी मदत होते. त्यामुळे संध्याकाळी छान मस्तपैकी मी फ्रेश होऊन आलेली आहे आणि स्वतःला फ्रेश करणं यातसुद्धा खूप असं म्हणजे आपल्याला स्वतःला एनर्जेटिक किंवा पॉझिटिव्ह वाटत असतं, कामांना हुरूप येत असतो. त्यामुळे संध्याकाळी न चुकता स्वतःला जर फ्रेश केलं ना तर कामांचा हुरूपसुद्धा आपला वाढत असतो. तर काय झालं, माझं ना नेमका जे गॅस गिझर आहे ना बाथरूममधलं, तर ते खराब झालेलं होतं. त्याच्यामुळे पटकन आहे ना यांच्यासाठी एका बाजूला पाणी तापत ठेवलेलं आहे आणि लगेचच चहा ठेवलेला आहे, कारण बाहेर आहे ना थोडंसं वातावरण थंड आहे, त्यामुळे थोडासा चहा, तुम्हाला चहा नसेल पाहिजे तर तुम्ही दूध वगैरे असं काही घेऊ शकता. तर मग मी काय करते, चहा घेण्या अगोदर थोडासा स्नॅक्स वगैरे असतो ना तर तो घेत असते, तर त्याच्यामुळे ना थोडंसं आपल्याला फ्रेश वाटतं. काय होतं, स्नॅक्स पण कसा घेतला पाहिजे की ज्याच्यामुळे ना आपल्याला जास्त असं पोटभरीचं पण नाही वाटलं पाहिजे आणि कारण त्याचा आहे ना परिणाम जेवणावर पण नाही झाला पाहिजे. थोडंसं हेल्दी पण ॲक्टिव्ह राहण्यासाठी ना खाणं तितकंच गरजेचं असतं. कारण काय होतं, दुपारी आपण 1, 1:30, 2 वाजेच्या दरम्यान जेवलेलो असतो आणि मग डिरेक्टली संध्याकाळी 8 वाजता 8:30 वाजता जेवण करायचं. मग मधल्या काळामध्ये थोडंसं काही खाल्लेलं असलं तर मग आपल्याला आहे ना कामं करायला मूड येतो. नाहीतर मग जर आपण काही खाल्लं नाही ना तर मग आपलं कामामध्ये पण लक्ष लागत नाही आणि मग आपल्याला आहे ना एकदम असं मूड ऑफ झाल्यासारखं होतं आणि मग आपल्याला एनर्जेटिक वाटत नाही. तर आपल्याला एनर्जेटिक वाटावं याच्यासाठी ना आपलं थोडंफार का होईना नाश्ता करणं खूप गरजेचं असतं. त्याचप्रमाणे ना पाणी पिणं फार गरजेचं असतं, कारण कधी कधी आपण काय करतो माहिती आहे का, दुपारच्या वेळी काही काम करत असलो किंवा कुणाकुणाला झोपण्याची सवय असते तर फ्रेश होऊन आलं ना तर थोडंसं आपल्या शरीराला ना हायड्रेट करायचं. पाणी पिल्यामुळे ना आपल्याला ती एक एनर्जी येते आणि आपण म्हणू शकतो ना की आपल्याला पण एक असं फ्रेश वाटल्याचं किंवा उत्साही वाटल्याचं आहे ना फील होत असतं. त्याच्यामुळे ना थोडंसं पाणी संध्याकाळच्या वेळेस 1-2 ग्लास घेणं फार गरजेचं आहे. तर आता संध्याकाळच्या रुटीनला आहे ना सुरुवात माझी होणार आहे आणि आज आहे ना स्वयंपाकामध्ये थोडासा हलकासाच मेनू ठेवलेला आहे. आम्ही खिचडी बनवणार होते, त्यानंतर अंड्याची चटणी करणार होते आणि चपात्या, असा छोटासा मेनू करणार होते. आणि मी माझ्यासाठी सकाळची थोडीशी ढोबळी मिरचीची भाजी वगैरे उरलेली होती, तर मग तीच भाजी मी खाणार होते, कारण अंड्याची भुर्जी मला जास्त काही आवडत नाही, पण मग त्यांना सगळ्यांना आवडते. मग म्हटलं चला त्यांच्यासाठी मस्तपैकी अंडा भुर्जी वगैरे आपण करू. आणि हाच विचार ना कधी कधी मला असं वाटतं की आपण स्वतः बाबतीतसुद्धा केला पाहिजे. बऱ्याच वेळा ना आपल्यालासुद्धा असं वाटतं की हे खावं ते खावं, पण आपल्याला स्वतःला खायचं आहे म्हणून बऱ्याच वेळा आपण ना दुर्लक्ष करत असतो. खरं तर ही गोष्ट आहे ना फार चुकीची आहे. तर आपल्याला ज्यावेळेस खावंसं वाटलं ना तर त्यावेळेस आपण सुद्धा खाल्लं पाहिजे, तेही करून खाल्लं पाहिजे. म्हणजे काय होतं माहिती आहे का, एक थोडक्यात म्हणू शकतो की आपल्याला कधी कधी ना जे कंटाळवाणं वाटतं, खूप असं गळून गेल्यासारखं वाटतं, काहीच काम करावंसं वाटत नाही, त्याला आहे ना एक महत्त्वाचं कारण म्हणजे हे सुद्धा असतं की आपण आपल्या आहे ना खाण्यापिण्याकडे लक्ष देत नाही किंवा आहे ना आपल्या स्वतःसाठी करायला आहे ना आपण थोडंसं कंटाळवाणं करतो. तुम्हालासुद्धा अनुभव येत असेल, पण तसं करायला नको. म्हणजे इवन कधी कधी ना माझ्या बाबतीमध्ये सुद्धा तेच होतं, पण ना पर्पजली आता मी ना लक्ष देऊन असं करते. मला खावंसं वाटलं ना तर मग मी किमायाला तयार करते आणि आम्ही दोघीजणी मस्तपैकी काहीतरी करून खातो. त्याने काय होतं माहिती आहे का, आपली एक एनर्जी लेवल पण टिकून राहते आणि काम करण्यास आहे ना आपल्याला उत्साह पण वाटतो. कारण कधी कधी काय होतं, बराचसा आहे ना कामाचा लोड आपल्यावर असतो आणि त्या कामाच्या लोडमध्ये ना आपण स्वतःला आहे ना खाण्यापिण्याच्या बाबतीमध्ये दुर्लक्ष करून टाकतो आणि मग त्या कामाकडे आपण इतकं कॉन्सन्ट्रेशन करतो की त्याच्यामुळे ना खूप आपल्यावर स्ट्रेस येतो आणि स्ट्रेस आला की मग ते काम आपल्याला हळूहळू आहे ना कंटाळवाणं व्हायला लागतं. त्याच्यामुळे ना विचार करताना आपण असाच विचार करायचा की हे काम आहे ना आत्ता होऊन जाईल, पण ते होण्यासाठी आपल्या स्वतःमध्ये एनर्जी असली पाहिजे आणि ती एनर्जी आपल्याला खाण्यापिण्यामधूनच मिळत असते, हे नक्कीच खरं. त्याच्यामुळे ना स्वतःचा विचार करणं तितकंच गरजेचं आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतः इनफ स्लीप म्हणजे झोप जी आहे ना तीसुद्धा आपण प्रॉपर घेतली पाहिजे. जर प्रॉपर झोप जर घेतली ना आपण तर आपली एनर्जी लेवल ना चांगली टिकवून राहते, आपल्याला कामांप्रती ना कंटाळा येत नाही.
आळस येत नाही आणि कितीही काम आपल्या समोर असलं ना तरी पण आपल्यावर आहे ना त्या कामाचं प्रेशर येत नाही. हे काम आत्ता मी आटोपून घेईल किंवा मी आत्ता उरकून घेईल असं आपण आपल्या मनाला समजवलं ना तर आपोआप आपल्यामध्ये ना एक पॉझिटिव्हिटी येत असते. आता पॉझिटिव्हिटीवरून जर सांगायचं झालं ना तर सगळ्यात महत्त्वाचं ना पॉझिटिव्हिटी किंवा सकारात्मक दृष्टिकोन आपण आपल्यामध्ये कसा बाळगून ठेवायचा. बऱ्याच वेळा आहे ना कधी कधी आपण आपल्याचबद्दल आहे ना म्हणजे आपल्याला असं वाटतं की हे माझ्याकडून होऊ शकत नाही, ते माझ्याकडून होऊ शकत नाही. आपण ट्राय ना करायला थोडंसं घाबरतो, त्याच्यामुळे आपण म्हणतो नको माझ्याकडनं काही नुकसान झालं तर परत ते माझ्यावरच येईल. असं न करताय ना थोडंसं आपण ट्राय करून बघण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि स्वतःमधले ज्या काही म्हणजे कमतरता आहे ना ती समोरच्याला सांगायची नाही, कारण काय होतं माहिती का, आपण आहे ना कमजोर बनत चालतो आणि तीच निगेटिव्हिटी आपल्या मनामध्ये ना घर बनवून बसते. आणि यात ना अजून एक विरुद्ध असतं, जे दुसऱ्याला आपण ज्या गोष्टी सांगू शकत नाही ना त्या बाबतीत आहे ना आपण स्वतःला सुद्धा आहे ना तो न्यूनगंड स्वतःला सुद्धा मानून घ्यायचा नाही की मी हे करू शकत नाही, मी हे करू शकते असंच मनामध्ये जर आपण जर विचार जर ठेवला ना तर कितीही अवघड गोष्ट असली ना तर ती अवघड गोष्ट आपण पूर्ण करू शकतो. फक्त आपला आत्मविश्वास आहे ना पक्का असला पाहिजे असं मला वाटतं. आणि त्या बाबतीत आहे ना कधी काळी आपल्याकडनं एखादी गोष्ट झालेली नसेल आणि तोच अनुभव घेऊन आपण म्हणायचं नाही आत्ताही मला जमू शकत नाही, त्यावेळेचा अनुभव त्यावेळेची परिस्थिती वेगळी असते आणि आत्ताचा अनुभव आणि आत्ताची परिस्थिती वेगळी असते. त्याच्यामुळे ना आपण आत्ता काय करू शकतो याचा जास्त विचार करायचा ना की भविष्यकाळाचा आणि भूतकाळाचा. पुढे काय करू हे पुढे बघू आपण आणि मागे काय केलं होतं हे मागे होऊन गेलेलं आहे, त्यामुळे सध्या काय करू शकतो ना तर याचा विचार करणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे ना आपण कायमस्वरूपी मोटिवेटेड पण राहतो, आपल्यामध्ये कायमस्वरूपी एनर्जी पण टिकून राहते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक पॉझिटिव्ह थॉट्स आपल्या मनामध्ये येत राहतात. सगळ्यात महत्त्वाचं ना जेव्हा कधी आपल्याला असं दुपारी वेळ वगैरे असतो ना तर त्यावेळेस आहे ना सहसा एखाद्या पुस्तकांचं वाचन म्हणा किंवा आपलं मन सकारात्मक दृष्टीकडे नेण्यासाठी चांगले असे मोटिवेटेड पॉझिटिव्ह व्हिडिओ बघायचे की ज्याच्यामुळे ना आपण जास्त मोटिवेटेड राहू. किंवा पुस्तकं तर सगळ्यात मोठा बेस्ट सोर्स आहे. इतरांशी बोलण्यामध्ये किंवा गप्पा मारण्यामध्ये ना उगाचच आहे ना वेळ वाया घालवण्यामध्ये काय होतं माहिती का, आपण दोन व्यक्ती बोलत राहतो तिसऱ्याबद्दल आणि त्याच्याबद्दल आहे ना उगाचच आपण ना निगेटिव्ह परीक्षण करत बसतो. कधी कधी ना चांगलं बोलण्याच्या ऐवजी ना कधी कधी वाईटच जास्त बोललं जातं, कारण त्याला आहे ना फांद्या जास्त असतात, त्याच्यामुळे एकाकडून दुसऱ्याकडे, दुसऱ्याकडून तिसऱ्याकडे अशा खूप काही गोष्टी ना चालत जातात आणि त्याच्यामुळे खूप आपला टाईम आपण पास करून घेतो. तर त्याला निव्वळ ना टाईमपास असंच होऊन जातो तो, त्याच्यामुळे त्याचं ना आउटपुट काहीच नसतं. दुसऱ्याला परीक्षण करण्यामध्ये वेळ वाया घालवण्यापेक्षा स्वतःची प्रगती करण्याकडे आपण जर जास्त वेळ जर दिला ना तर नक्कीच आहे ना काहीतरी आपल्याला आउटपुट मिळेल किंवा आपल्या जीवनाला आहे ना योग्य दिशा मिळायचं काम मिळतं. त्याच्यामुळे ना याच्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा आपण काहीतरी पुस्तकं म्हणा किंवा आपल्या हॉबीज म्हणा किंवा छंद जोपासण्यामध्ये वेळ जर घालवला ना तर नक्कीच आपली प्रगती होत चालते. आणि निगेटिव्हिटी ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती आपल्या डोक्यामध्ये येत नाही, कारण दुसऱ्याबद्दल आपण वाईट बोलणार म्हणजे आपण निगेटिव्हिटीच आपल्या सोबत आहे ना बाळगत असतो. तर त्याच्यापेक्षा आहे ना उगाचच काही वा टाइमपास गप्पा मारण्यापेक्षा ना पुस्तकं वगैरे वाचली ना तर नक्कीच आपल्या ज्ञानामध्ये ना भर पडत चालतो. आणि त्याच्यामध्ये ना अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला जर कायमस्वरूपी आपल्या कामांमध्ये गुंग राहून स्वतःमध्ये पॉझिटिव्हिटी जर ठेवायची असेल किंवा एनर्जेटिक जर स्वतःला ठेवायचं असेल, कायमस्वरूपी कामं करण्यासाठी किंवा स्वतःची प्रगती करण्यासाठी मोटिवेटेड जर ठेवायचं असेल ना तर कुठलंच काम जे आहे ना ते आपण असं अंडर टेन्शन किंवा स्ट्रेसच्या अंडर करायचं नाही. कुठलंही काम असं फ्रेश किंवा
रिलॅक्स आणि टेन्शन फ्री मूडमध्ये.
चांगल्या मूडमध्ये करणंसुद्धा गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आहे ना स्वतःला थोडे थोडे आपण ब्रेक पण देत चालायचे की म्हणजे मधल्या वेळेमध्ये थोडंसं TV बघ किंवा थोडेसे गाणे वगैरे ऐक. अशा गोष्टी केल्यामुळे ना आपलं मन किंवा म्हणू शकतो ना एक प्रॉपर आपलं टाईमटेबल बसायला किंवा सेट व्हायलासुद्धा आहे ना खूप छान वाव मिळतो. आता तुम्हाला मी सांगते, जेव्हा संध्याकाळच्या कामांची मी सुरुवात करत असते ना तर त्यावेळेस जेव्हा मी काही स्नॅक्स वगैरे घेते ना तर त्यावेळेस थोडासा TV वगैरे बघत असते. तर त्याच्यामुळे ना छान असं मन करमणूक पण होते आणि थोडा वेळ खूप जास्त पण नाही TV किंवा गाणे ऐकत बसत, कारण जास्त आवाजाने ना मग नंतर खूप आपल्याला असं गडबड गोंधळाल्यासारखं होतं. त्याच्यामुळे स्वतःला कशा पद्धतीने कम्फर्टेबल वातावरण वाटतं ना तर त्या पद्धतीने वातावरण जसं आहे त्या पद्धतीने आपण वागलं पाहिजे. कारण काय होतं माहिती का, कधी कधी आपल्या मनाला काही गोष्टी आवडत पण नाही तरी पण आपण त्या गोष्टी करायला जातो आणि मग त्याच्यामुळे ना आपली चिडचिड होते आणि चिडचिड झाली की मग आपल्याला काहीच करावंसं वाटत नाही. म्हणजे थोडक्यात आहे ना आपल्याला निगेटिव्हिटी येते. त्याच्यामुळे जे गोष्टीमध्ये आपल्याला आनंद वाटतोय किंवा ज्या एन्व्हायरमेंटमध्ये आपल्याला सुटेबल वाटतंय ना तर ते करण्याचा प्रयत्न करायचा. त्याच्यामुळे ना आपलं नक्कीच माइंड आहे ना एकदम असं फ्रेश वाटायला मदत होते. आणि थोडक्यात मी सांगते ना की कुठल्या पण गोष्टीकडे बघण्याचा आपला जो दृष्टिकोन आहे ना तो पॉझिटिव्ह होत चालतो. बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, एखादी सिच्युएशन तशी नसते सुद्धा, पण तरी आपल्या मेंदूला आहे ना ती निगेटिव्ह विचार करण्याची सवय असते. त्याच्यामुळे आपण आहे ना त्या दृष्टीने बघत असतो त्या सिच्युएशनकडे किंवा निगेटिव्हिटीनेच बघत असतो. हे असं झालं असतं तर असं केलं असतं तर असं झालं असतं, तर हे असं करायला नको पाहिजे होतं. म्हणजे आपण नको पाहिजेच्याच गोष्टी करतो, पण आपण असं म्हणत नाही की हे झालं ना जाऊ दे, जी काही गोष्ट झाली ना ती चांगल्यासाठीच होत असते, असा विचार करून जर आपण पुढे गेलो ना तर नक्कीच आपल्यामध्ये ना बऱ्याचशा गोष्टीमध्ये म्हणू शकतो प्रगती पण होते आणि पॉझिटिव्हिटी पण यायला खूप सारी मदत होते. थोडक्यात ना व्यक्तिमत्व आपलं असं बनवावं ना की कुणाच्याही सानिध्यामध्ये आलं ना तर त्याला असा आपला सहवास आहे ना हवाहवासा वाटला पाहिजे. तर बघा, मी त्या दिवशी माझ्या मैत्रिणीकडे गेलेली होती, तर तिने असं छान मस्तपैकी ना ब्लाऊज शिवला तर त्याची डिझाईन खूप सुंदर आणि बाही तर बघा किती छान मस्तपैकी शिवलेली आहे. मला खूप आवडला म्हणून मी तुमच्याबरोबर त्याची डिझाईन शेअर केलेली आहे.
तर मी स्वयंपाक झाल्यानंतर लगेचच ना भांडे आटोपून घेतलेले होते, त्याच्यामुळे जेवणानंतर खूप कमी भांडे होते. तर अशा पद्धतीने मी माझं संध्याकाळचं रुटीन हसत खेळत ठेवत असते. तुम्हाला आवडले की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते. Bye bye, take care.